नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. काल दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी मलकापूर नगरीचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री गणेश गिरी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त साजरा करण्यात आला. समाजवादी पार्टी युवा जिल्हा अध्यक्ष यांच्या नेतृत्व मित्रमंडळीतर्फे ठाणेदार श्री गणेश गिरी साहेब यांना शुभेच्छा देण्यात आल्या. मलकापूर पोलीस ठाण्याचे कर्तव्यनिष्ठ ठाणेदार गणेश गिरी साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. मलकापूर शहरात कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी आणि नागरिकांचा विश्वास जिंकण्यासाठी अहोरात्र कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक श्री गणेश गिरी साहेब यांचा वाढदिवस उत्साहात साजरा होत असून त्यांना सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. गिरी साहेबांनी मलकापूर पोलीस ठाण्याची जबाबदारी स्वीकारल्यापासून शहरात गुन्हेगारी प्रवृत्तीवर प्रभावी नियंत्रण ठेवण्यात आले. अवैध धंद्यांना आळा घालणे, समाजविघातक तत्वांवर कठोर कारवाई करणे आणि गुन्हेगारांमध्ये कायद्याचा धाक निर्माण करणे या त्यांच्या कार्यपद्धतीचे शहरातील नागरिक कौतुक करीत आहेत. याचबरोबर त्यांनी नागरिकांशी संवाद साधत जनतेचा पोलीस ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवली आहे. नागरिकांच्या तक्रारी तत्परतेने सोडविणे, सामाजिक कार्यात सहभाग घेणे व शाळा, महाविद्यालयांमध्ये युवकांना गुन्हेगारीपासून दूर राहण्याचे मार्गदर्शन करणे या उपक्रमांमुळे त्यांच्या कार्याला वेगळीच ओळख निर्माण झाली आहे. शहरात विविध धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमांच्या काळात शांती व सौहार्द अबाधित राहावे यासाठी गिरी साहेबांनी केलेली काटेकोर बंदोबस्ताची आखणी उल्लेखनीय ठरली आहे. त्यांचे नेतृत्व व दूरदृष्टीमुळे मलकापूर शहरात शांततेचे शहर अशी नवी ओळख निर्माण झाली आहे. तसेच त्यावेळी उपस्थित समाजवादी पार्टी युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण व न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजचे संपादक अमीन खान, मिर्झा आजार बेग, तौसिक भाई बिल्डर, सय्यद इम्रान, फिरोज खान, अजीज खान चाचा, अक्रम खान पठाण, अझर खान, अफरोज खान अनेक संख्यांनी नागरिक उपस्थित होते. त्यांच्या वाढदिवसानिमित्त नागरिक, समाजसेवक, व्यापारी वर्ग तसेच विविध संघटनांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. गिरी साहेब यांच्या पुढील कार्यकाळासाठी सर्वजण सदिच्छा व्यक्त करीत आहेत.